आणि शिवाजी महाराज इथे जन्माला येणार होते, पण त्याच्या आदल्या दिवशीच जिजामाता यांचं स्थलांतर शिवनेरी येथे झालं.
तुम्ही बघू शकता हा या pemgiri किल्ल्यावर खूप जबरदस्त ब्रिज बनवलेला आहे आणि पर्यटकांसाठी खूपच ही चांगली गोष्ट आहे की इथं तुम्ही तुमचं रील्स वगैरे इंस्टाग्रामवर काय असेल ते बनवू शकता. आणि हा वरती तुम्हाला दिसतोय हा pemgiri killa. नमस्कार मंडळी, मी gatishpatil. मित्रांनो, आज आपण आलो आहे pemgiri किल्ल्यावर. तर मित्रांनो, pemgiri killa तुम्हाला माहिती असेल, संगमनेरपासून अलीकडं 24 ते 24 किलोमीटरच्या अंतरावर हा pemgiri killa आहे. तर पुण्यापासून आहे 120 किलोमीटर, नाशिकपासून आहे 92 किलोमीटर आणि मुंबईपासून 175 किलोमीटरवर pemgiri killa आहे. मित्रांनो, pemgiri killa महाबली शहाजीराजे यांची पराक्रमाची साक्ष देणारा हा pemgiri killa, उर्फ याला भीमगड पण म्हणतात, उर्फ शहागडसुद्धा म्हणतात. मित्रांनो, शहागड याच्यामध्ये बरीच लोकं कंफ्यूज आहेत, पण हा संगमनेरवर याला याच pemgiri किल्ल्याला शहागड म्हणतात. तर मित्रांनो, तुम्हाला अजून एक गोष्ट माहीत नसेल, या pemgiri गावाचा इतिहास तुम्हाला मी सांगतो. आशियातील सर्वात मोठं वडाचं झाड पण याच गावात आहे, त्याचा तुम्हाला पुढच्या व्हिडिओत मी दाखवणार आहे. तर मित्रांनो, या किल्ल्याबद्दल बरीचशी माहिती आहे. तर हा किल्ला शिवलिंगाचा आकार सारखा आहे. तर मित्रांनो, इथं तुम्हाला येण्यासाठी तुम्ही स्वतःचा टू व्हीलर आणू शकता, कार आणू शकता, त्यानंतर तुम्हाला बसेस पण आहेत. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपण आलो ना, तुम्हाला असा हा रस्ता आहे, हा मामांग दिसत असेल, थेट गडावर तुम्ही याच्याने सुद्धा येऊ शकता, तुमची कार आणू शकतात, बाईक आणू शकतात. त्याच्यानंतर तुम्हाला वाटलं की तुम्हाला थोडंसं ट्रेकिंग करायचं आहे, तर मित्रांनो तुम्ही डायरेक्ट तुम्हाला सीडी मार्ग पण आहे. आणि विशेष म्हणजे काय माहिती आहे का, या किल्ल्यावर वरती तुमची डायरेक्ट गाडी येते, म्हणून तुम्हाला जास्त काही दमछाक करायची गरज नाही. माझा तरी स्वतःचा अंदाज आहे की तुमच्या स्वतःची गाडी तुम्ही वरतीपर्यंत डायरेक्ट आणा, तुमचा वेळ वाचेल. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपण हा किल्ला आणि इथं सुंदरशी मंदिर आहेत, सर्व आपण बघणार आहेत. तर मित्रांनो, माझ्या चॅनलला कोणी नवीन असाल तर चॅनलला पहिले सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ कुठं न स्किप करता व्हिडिओ कंटिन्यू बघा, तुम्हाला पूर्ण मी माहिती देणार आहे या भीमगड उर्फ शहागड उर्फ pemgiri किल्ल्याबद्दल. तर मित्रांनो, कंटिन्यू माझा व्हिडिओ बघा.
तर मित्रांनो, तुम्हाला हा दिसत असेल, याच्या खाली pemgiri गाव आहे. त्यानंतर हा एक रोड आहे, या रोडने तुम्ही येऊ शकता. इथं आल्यावर तुम्हाला पुढं तुमच्या बाईक्स वगैरे तुम्ही किंवा कार वगैरे पार्क करू शकता. तर मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला दिसत असेल इथं मंदिरं आहेत. आपण हे मंदिरं बघणार आहेत. फार जुनी मंदिरं आहेत, खूप सुंदरशी आहेत. आणि इथं यांच्याबद्दल थोडीशी माहिती लिहिलेली आहे किल्ल्यांबद्दल. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथं किल्ल्याबद्दल बरीचशी माहिती लिहिलेली आहे, आपण ती नंतर बघणार आहोत. तर सर्वात प्रथम किल्ल्यावर काय काय आता बघण्यासारखं आपण सुंदर हे बघणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण इकडं आलो ना, सुंदरसं इथं हे मंदिर तुम्हाला दिसेल किल्ल्यावर. आणि हो, हे पाण्याचं टाकं हे बघा, तुम्ही बघू शकता, खूप सुंदर वाटतं हे पाण्याचं टाकं, तुम्ही बघू शकता. इथं पाणी पण आहे, एवढा दुष्काळ असताना बी इथं पाणी दिसते, ही सर्वात चांगली गोष्ट आहे. इथं पाणी आहे मित्रांनो, हे बघू शकता. नंतर ही दीपमाळ आहे, समोर तुम्ही बघू शकता, ही दीपमाळ आहे. तर मित्रांनो, या जागेवर दीपमाळ आहे, इथं मंदिर पण आहे आणि इथं पाण्याचा टाकं पण आहे. तर मित्रांनो, हे फार पूर्वीपासून एक रणनीती होती, गडावर पाणी पाहिजे, अतिशय महत्त्वाचा हा एक म्हणजे आपण म्हणू शकतो की महत्त्वाचा हा घटक आहे. कोरीव हे काम आहे, तुम्ही बघू शकता या जागेवर बरंचसं कोरीव काम आहे. आणि तुम्ही इकडून आले ना, ते एक पाण्याचं टाकं, हे दोन, आणि नंतर मित्रांनो तुम्ही आले ना, हे तिसरं, आणि त्या साईडला हे चार पाण्याचे टाके हे मंदिराजवळच आहेत. तर मित्रांनो, तुम्ही आल्याला बघू शकता, हे जुन्या प्रकारचं मंदिर आहे आणि नवीन मंदिर मागच्या साईडला आहे. तर सर्वप्रथम आपण या मंदिरात बघणार आहोत, फार पूर्वीपासून हे मंदिर आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आपण हे जुन्या प्रकारचं मंदिर बघितलेलं आहे. खूप सुंदरसं हे मंदिर आहे. इथं पाण्याच्या टाक्या पण आहेत. आता वरती आपण नवीन प्रकारचं मंदिर बघणार, थोडा किल्ला फिरणार आहोत आपण. तर मित्रांनो, कंटिन्यू व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.
तर मित्रांनो, हे नवीन मंदिर झालेले आहे, ते जुनं मंदिर. तर दादा, हे यमाई देवीचं मंदिर ना,
हे पेमादेवीचं मंदिर.
पेमा देवीचं मंदिर आहे का? तर मित्रांनो, हे पेमा देवीचं मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. हे नवीन मंदिर झालेलं सुंदर आणि जुन्या प्रकारचं मंदिर आहे, त्याचा आपण मगाशी व्हिडिओ घेतलेला आहे.
इथं कुंड वगैरे दाखवा.
नमस्कार मित्रांनो, मी आहे आराध्या आणि आपण सध्या pemgiri या गावात आहोत आणि हे इकडं खाली पेमादेवीचं हे जुनं मंदिर आहे आणि इथं आता नवीन लोक आता इथे या गावातल्या लोकांनी हे नवीन पेमादेवीचं मंदिर स्थापन केलेलं आहे. आणि आपण ज्या गडावर आहोत तेथे शहाजी राजांचा निवास होता, त्यामुळे हा गड शहागड या नावाने प्रसिद्ध आहे आणि जगातलं सगळ्यात मोठ्या वडांच्या झाडामध्ये नाव घेतलं जातं. ते इथे खालीच एक मोठं वड आहे आणि जगातली सर्वात उंच गदा याच गावात आहे, पेमगिरीमध्ये. आणि
तरी आपण सर्वांनी इथे एकदा व्हिजिट द्यावी.
तर आपण सर्वांनी इथे एकदा व्हिजिट द्यावी. आणि याच्यातलं सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे शिवाजी महाराजही होते आणि जेव्हा त्यांचा जन्म होणार होता पण त्याच्या आदल्या दिवशीच त्यांचं इथून शिवनेरीला स्थलांतर झालं. इथे शहाजी महाराजांचा निवास होता आणि शिवाजी महाराज इथे जन्माला येणार होते, पण त्याच्या आदल्या दिवशीच जिजामाता यांचं स्थलांतर शिवनेरी येथे झालं. जर इथे जर शिवाजी महाराजांचा जन्म झाला असता तर हे ठिकाण अजून जगप्रसिद्ध झालं असतं.
Thank you.
Thank you.
धन्यवाद दीदी, धन्यवाद. हां, तर मित्रांनो, इथले स्थानिक जे रहिवासी त्यांनी अतिशय सुंदर प्रकारे माहिती दिली, दीदीने माहिती दिलेली आहे की छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म आदल्या दिवशी जिजाऊ तिकडं स्थलांतरित झाल्या शिवनेरीवर. जर शिवनेरीवर ते स्थलांतरित झाले नसते तर त्यांचा जन्म या pemgiri उर्फ भीमगड उर्फ शहागड या किल्ल्यावर झाला असता मित्रांनो. आणि ही जागा अजून म्हणजे जगप्रसिद्ध झाली असती खरं म्हणजे. तर मित्रांनो, त्यांचा मी आभार व्यक्त करतो, त्यांनी अतिशय महत्त्वाची माहिती दिली. ही माहिती नेटला पण नाही आहे.
धन्यवाद.
धन्यवाद दादा. हां, तर मित्रांनो, हे नवीन मंदिर आहे, हे तुम्ही बघू शकता.
ओके.
आता याचं नवीन मंदिर हे बांधण्यात आलेलं आहे, हे गावकऱ्यांनी नवीन बांधलेलं आहे, कारण जुनं मंदिर नंतर हे नवीन करण्यात आलेलं आहे. तर बघू आतमध्ये बघू कसं आहे मंदिर. नवीन आहे, नवीन बांधकाम आहे पूर्ण.
या साईडला नवीन पाण्याची टाकी बनवलेली आहे, अतिशय सुंदर आहे, बघू शकता तुम्ही, पाण्याची टाकी आहे. आणि इथं थोडासा एक पॉईंट दिसतोय वरती, मस्त पॉईंट दिसतोय या साईडला बसण्यासाठी. मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल हे pemgiri गाव आणि यानंतर हा टेहणी बुरुज, हा झेंडा यासमोर हा झेंडा आहे. तर अतिशय सुंदर मित्रांनो हे ठिकाण आहे, तुम्ही बघू शकता. आणि समोर हे गाव, गाव तर असं दिसतंय या डोंगराच्या खाली जे डायरेक्ट. मित्रांनो बघू शकता इथं पण पाण्याची टाकी आणि तिला पायऱ्या पण उतरण्यासाठी. मित्रांनो हा हौद असावा, हा बहुतेक आंघोळीसाठी पण असू शकतो. याच्यात थोडी माती भरली आणि पाण्याच्या बॉटल्स आहेत. मित्रांनो गडकिल्ले प्रेमींनी स्वच्छ करणे गरजेचे आहे. तर मित्रांनो हे pemgiri गाव आहे. इथून पुढं सर्वात मोठा वड आहे की त्याचा आशियातला मोठा वड तो आपल्याला शोधायचा आहे, तो नेमका आहे कुठं, तर आपण त्याला बघणार आहोत. तर मित्रांनो मग असे त्या टाक्या पाहिल्या आपण, त्या चार टाक्यावरची एक टाकी मला दिसली आणि नंतर ही टाकी, हे तुम्ही बघा पाण्याच्या टाक्या, पण याच्यात आता पाणी नाही आहे, पाणी संपलेलं आहे मित्रांनो. तर सध्या दुष्काळ पण एवढा आहे तर बऱ्यापैकी पाणी संपलेलं आहे. तर मित्रांनो विषय असा आहे, हा किल्ला बरेचसे यूट्यूबर आहेत आमचे टाकलेले की म्हणतात अर्धा तास एक तास, तर मित्रांनो हा अर्धा एक तासाचा ट्रेक नाही आहे, हा फक्त फक्त 20 मिनटं तुम्हाला भरपूर आहे बघायला. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही वरती कारने येऊ शकता, टू व्हीलरने येऊ शकता, म्हणून तुम्हाला 20 मिनटं भरपूर झाले. तर मित्रांनो माझा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.